नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो H R Maharashtra news channel मध्ये. संविधानाची विडंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा द्या या मागणीकरिता संविधान प्रेमींनी केले दिग्रस कडकडीत बंद. दिग्रस शहरातील सर्व जाती धर्माच्या समूहांनी परभणी येथील दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारत देशातल्या प्रत्येक नागरिकांना संविधानाच्या माध्यमातून स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार मिळाला. या पवित्र संविधानाची तोडफोड करून देशभावनेच्या हृदयाची तोडफोड केली आहे. त्या अनुषंगाने परभणी येथील देशभावनेचा वणवा पेटला. त्यामध्ये काही जातीयवादी पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी नामक कार्यकर्त्याला बेदम मारहाण करून जीवाने मारून टाकल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात निषेध नोंदवला जात आहे. तर आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरून हजारोच्या संख्येने मोर्चात सहभागी होऊन संविधान जिंदाबादचे नारे लावून मोर्चाची सुरुवात केली. दिग्रस शहरातील सर्व भीमसैनिक तथा गावातल्या प्रतिष्ठित नागरिक सर्व जाती धर्माच्या या निषेध मोर्चात सहभागी झाले होते. दिग्रस शहराच्या विविध मुख्य मार्गाने मार्गस्थ करत तहसील कार्यालयाकडे मार्गक्रमण करून या निषेध मोर्चामध्ये गौतम तुपसुंदरे, गणेश रोकडे, पुंडलिक इंगोले, मंगल चक्रे, सनत तुपसुंदरे, विजय सरदार, विजय अंबोरे, रमेश खंडारे, कपिल इंगोले, रवींद्र अरगडे, सैद अक्रम, केतन रत्नपारखी, अजिंक्य म्हात्रे, भारत पाटील, मकसूदबाई, अमृत मसुळकर तथा अनेक महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना, उबाठा गट, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड यांचे समर्थन होते. तरी तहसीलदार दिग्रस यांना निवेदन देऊन या निषेध मोर्चाची सांगता करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय बाबासाहेब आंबेडकरांचा
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा
शेळी होऊन शंभर दिवस जगण्यापेक्षा वाघ होऊन एकच दिवस जगा.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायक. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायक. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चौदा तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे.
शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिवे. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
D J Vaibhav in the mix.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रतिकृती तोडण्यात आली आणि त्याला नाव देण्यात आलं माथे फिरू. ज्या ज्या वेळेस या देशात बाबासाहेबांची विटंबना होते, त्यांच्या मूर्तीची विटंबना होते, त्या त्यावेळेस त्या माथे फिरूला माथे फिरू किंवा पागल असं संबोधले जाते. परंतु त्या माथे फिरूला कुठं घाव घालायचा, कोणाची मोडतोड करायची हे कसं माहीत होते. आणि म्हणून आम्हाला माहीत आहे, आताच विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मुख्यमंत्री भाजपाचे झाले आणि इथं दंगल झाली. परभणीला जी दंगल झाली त्या दंगलमध्ये त्या सोपान पवारला पकडलं, ज्यानं संविधानाची प्रतिकृती तोडली त्या सोपान पवार नावाच्या माणसाला पकडलं. त्याला आंबेडकरी जनतेने आंबेडकरी समाजाचा जसा चोप असतो तसा चोप दिला, पण मरू दिला नाही. आम्ही संविधान प्रेमी आहोत आणि म्हणून आम्ही त्याला मरू दिलं नाही. परंतु नंतर शासनाच्या गुप्त आदेशानुसार आमच्या घराघरात जाऊन आमच्या बायांना, आमच्या कार्यकर्त्यांना मारण्यात आलं कोंबिंग ऑपरेशनच्या नावाखाली. आणि त्याचा व्हिडिओ घेत होता एल एल बी थर्ड इयरचा वडार समाजाचा सोमनाथ सूर्यवंशी. त्या सोमनाथ सूर्यवंशीचा व्हिडिओ घेत असताना पोलिसांनी बघितलं आणि दिनांक बारा रोजी त्याला घरातून उचललं आणि त्याला इतकं मारलं इतकं मारलं, आपण बघितलं असं सोशल मीडियावर. आणि नंतर तो मरते की काय म्हणून त्याला ताबडतोब न्यायालयात रवानगी केली आणि दिनांक सोळाला त्याचा मृत्यू झाला. न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला. गावभर सर्व महाराष्ट्रभर वार्ता पसरली आणि मग सोळा तारखेला सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याबद्दल सर्व महाराष्ट्र पेटून उठला. आणि त्यामध्ये आमचा एक भीमसैनिक विजयराव वाकोडे यांना ते वेदना सहन झाले नाही. लोकांच्या घराघरात घुसून आया बहिणींना मारलं. ते कलेक्टरला सांगताना त्यांचा व्हिडिओ आहे, एस पी ला सांगताना व्हिडिओ आहे की कोंबिंग ऑपरेशन थांबवा, आमच्या बायाला मारलं थांबवा. आणि त्याच्यातच त्यांचा हृदय हृदयविकाराचा झटका आला आणि विजय वाकोडे त्याच्यात वारले. बंधूंनो, अतिशय खेदजनक ही बाब आहे. आंबेडकरी चळवळीतल्या प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे की आता रस्त्यावरची लढाई नाही. बंधूंनो, आपण असे मोर्चे गिरचे काढण्यासाठी एकत्र येतो. आपण इलेक्शनच्या वेळेस कुठं मरतो याचा आपल्याला भान नसते. आपण आपला जल्लोष असतो. आणि भीमा कोरेगाव काय आहे माहित आहे? सत्तावीस हजार पेशव्यांना फक्त पाचशे महारांनी मारून टाकलं आणि एकेका महाराच्या वाट्याला येते छप्पन पेशवे. म्हणून तेव्हापासून ते मन पडले की एकेकाला छप्पन छप्पन जणांना पाहून राहील, एकटा छप्पन लोकांना पाहून तुझ्यासारखे छप्पन पाहून घेतो, हे तेव्हापासून पडलेले मन आहे. आणि ते त्या किडेचा जो भिडे आहे त्यानं जे गोटे मारले होते त्याचा धन्यवाद, कारण त्याच्या गोटे मारल्यानंच ते एवढं मोठं प्रसिद्ध झालं. ते भीमा कोरेगाव काय आहे हे माहिती झालं आणि आता हे भीमा कोरेगाव येणार आहे म्हणून जाणून बुजून परभणीचा हे हत्याकांड घडवलेलं आहे.
याच्यानंतर त्यांना असं वाटत असेल की भीमा कोरेगावला या धाकाना येणार नाहीत, परंतु आता तिपटीनं आम्ही त्या ठिकाणी जाऊन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदना वाहू, त्या भीम शहीद शहीदांना वंदना वाहू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक जानेवारीला प्रत्येक एक जानेवारीला भीमा कोरेगावला जायचे आणि तिथं शालूट मारायचे.
संविधानाचा अपमान होत असेल त्याच्या निषेधार्थ आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आजचा जो काही मोर्चा होता याला आमचं जाहीर समर्थन देतो आणि ताकदीनिशी जेव्हा केव्हाही या देशाच्या संविधानावर विषय येईल तर आम्ही सर्व ताकदीनिशी आमच्या सर्व बंधू भगिनी सोबत उभे राहू. धन्यवाद.
सूर्यवंशी अमर रहे. परभणी में एक इतनी भयानक घटना हुई, इनका ही संविधान तोड़े गया और इन्हीं पर लाठीचार्ज गुने. अभी गौतम भाऊ ने एकदम बहुत पद्धतशीर बताया वाला है. मैं सोमनाथ सूर्यवंशी के मारेकरी को तत्काल अटक करके फांसी देने की मांग करता हूं, तमाम मुस्लिमों की ओर से. तमाम अभी गौतम भाऊ ने ये भी बताया कि बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहा. क्या हम क्या हिंदू नहीं? चमार हिंदू नहीं? मातंग हिंदू नहीं? वड्डर हिंदू नहीं? अरे यहाँ का पहले यहाँ तो तुम सुरक्षित रखो, बाद में तुम बांग्लादेश को चाह तुमने अगर चाहे तो दो घंटे के अंदर ताबे में ले सकते. तुम चुपी मोर्चे निकाल रहे हैं, चुपी म्हणजे लोगों को जमा कर रहे हैं. अरे घुसो ना बांग्लादेश, लो ना ताबे में, हम तुम्हारे साथ में चलते हैं. अखंड भारत करो ना, पाकिस्तान लो ना अखंड. हम भी तो यही चाहते हैं, एक दफा का हिंदू मुसलमान बौद्ध ये वो सब झंझट खत्म होने को होना, बनाओ ना अखंड भारत. किसने रोका तुमको? अगर फौज कम गिरती होगी तो हम तुम्हारे साथ में सरहदों पर चलने को तैयार है. बना नहीं नहीं, ये लोगों को गुमराह करने के लिए बताते हैं. अरे पाकिस्तान को तुम एक दिन में अंदर ले सकते हैं, बांग्लादेश को अंदर ले सकते हैं. यहाँ पर तमाम हमारे गरीब गोर गरीब जो है दलित आदिवासी बौद्ध, इनको तो सुरक्षित रखो. हमारा तो क्या है, ठीक है. मैं वापिस गवर्नमेंट को गवर्नमेंट से रिक्वेस्ट करता हूं कि सोमनाथ सूर्यवंशी के मारेकरी को तत्काल अटक करके फांसी फास्ट ट्रैक कोर्ट में फांसी की सजा होने को होना. और डॉक्टर बाबा साहब पर एक शेर बोल देता हूं, शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मिटने वालों का यही अंजाम होता है.
और मैं मेरे दो शब्द खत्म करता हूँ।
स्वाती जमदडे महिला.
आपल्या सर्वांनाच माहित आहे, परभणीमध्ये एक लाजिरवाणी कृत्य घडलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोरील संविधानाची जी प्रत आहे त्याला डॅमेज करण्यात आलं. अख्खा महाराष्ट्र पेटला, गावागावातून खेड्यापाड्यातून त्याचा निषेध करण्यात आला. परंतु ते का घडलं? नुकतंच इलेक्शन झालं, त्याच्यानंतर हिंदू समाजाचा मोर्चा निघाला आणि या माणसाला बळ आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिहिलेल्या संविधानाला डॅमेज केल्यानंतर आपणच का बरं रस्त्यावर उतरलं पाहिजे? बाकीचा समाज का बरं झोपी गेला की काय? त्यांनी का बरं संविधानासाठी बाहेर येऊ नये? संविधानामध्ये लिहिलेल्या प्रत्येक गोष्टीचा फायदा त्यांना घ्यावा वाटते, परंतु संविधानामध्ये जर काही आलं तर निषेध करायला मात्र लाज वाटते. आपला समाज गेला तर काय म्हणतात, हा ते चाललेत ना, ते चाललेत, महार आहेत, मांग आहेत, ते चाललेत. परंतु संविधानामधून जर काही घ्यायचं असलं तर समोर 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 करतात. परंतु आपल्या सर्व समाजाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सरकारही कोणाचं असलं आणि काही असलं, आपला अधिकार घेण्यासाठी आपण सर्वप्रथम समोर असलंच पाहिजे. आपल्या माणसावर अन्याय झाला म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलो, बरोबर आहे? आपल्या सर्वांमध्ये ज्याप्रमाणे सोमनाथ
हम आहा भी करते हैं तो हो जाते हैं बदनाम, वो कत्ल भी करते हैं तो उनका चर्चा तक नहीं होता. मैं सबसे पहले परभणी घटना के आंदोलनकारी शहीद सोमनाथ सूर्यवंशी को तहे दिल से श्रद्धांजलि अर्पित करता हूं. और मैं महाराष्ट्र गवर्नमेंट से, अब मजबूरी है, सरकार से ही मांग करना पड़ेगा, क्योंकि हर कदम पर यहाँ कातिल है, किधर जाए कोई, कोई रास्ता है ना कोई मंजिल है, किधर जाए कोई. इस देश को दुनिया का बेहतरीन संविधान देने वाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को मैं विनम्र अभिवादन करता हूं. और जो आंदोलनकारी थे परभणी के, शायद उनके जज्बात को समझते हुए हो सकता है हिंसक आंदोलन हुआ, हो सकता है कोई वजह थी जो उन्होंने कायदे को हाथ में लिया, उनके अपने जज्बात आप लोग समझ सकते हैं. लेकिन मैं तमाम एस सी भाइयों से, तमाम देश के तमाम जितने भी धार्मिक लोग हैं, जो संविधान प्रेमी है, जो एकता भाईचारा में विश्वास रखते हो रखते हैं, मैं उनसे गुजारिश करता हूं कि मामला संविधान का है. इस संविधान ने देश को बेहतरीन लोकशाही दी है. अगर आप इस देश की लोकशाही बचाना चाहते हैं तो सबसे पहले आपको संविधान बचाना पड़ेगा, संविधान की आत्मा बचाना पड़ेगा. तो आज क्यों ना हम इस प्रण के साथ यहाँ से निकलते हैं कि जब जब भी संविधान को ठेस पहुंचेगी, हम पूरे भारतीय नागरिक बनकर, एक विशेष समाज ही नहीं, सारे भारतीय नागरिक बनकर रास्ते पर उतरेंगे और इस संविधान प्रेमी के साथ, उस संविधान के सम्मान के साथ हम हम संविधान की रक्षा करेंगे। ये वादा करते हुए मैं यहाँ से अपने दो शब्द खत्म करता हूँ. बहुत बहुत शुक्रिया. मैं कल भी आपके साथ था, आज भी हूँ और हमेशा भी आपके साथ.
त्यांना घेऊन मरण पावले, त्याच्याबद्दल आमच्या सर्व बाबासाहेब आंबेडकरच्या, हे बाबासाहेब सगळ्याचे बाबा आहे, तो सगळ्यासाठी न्याय सहन होत नाही, त्याला न्याय मिळवून देते. बाबासाहेब एकट्याचे नाही, सगळ्या जनतेचे बाबासाहेब आहे. आमच्या जे काही आता त्याच्याबद्दल आम्ही मोर्चे काढल्याबद्दल त्याच्याला त्याला न्याय मिळावा आणि त्याच्या घरचा व्यक्ती काहीतरी शासनाच्या मार्फत काहीतरी लावून द्यावा, मदत द्यावा, एवढंच बोलून मी माझे भाषण मी संपवतो. जय हिंद, जय भारत.
एस पी आहे अशोक घोरबांड नावाचा, ते जेव्हा शूटिंग करत होता आपला सूर्यवंशी, तेव्हा तो एस पी घोरबांड आणि त्याच्या माणसांचे पाहिलं की ते व्हिडिओ शूटिंग करत आहे, तेव्हा त्याच्या घरात जाऊन त्याला उचलून आणलं आणि त्याला अटक करून बेदम मारहाण केली. आणि हा घो हा जो घोरबांड आहे हा ज्या ज्या ठिकाणी जातो, ज्या ज्या जिल्ह्यात जातो तिथं असे प्रकार होतात. तेव्हा आपली मागणी आहे की हा जो अशोक घोरबांड आहे याला निलंबित करून तात्काळ त्याची चौकशी करावी व त्याला फाशी द्यावी अशी या मोर्चाच्या रूपाने मी मागणी करतो.
करणाऱ्या हरामखोराला सोपान पवार व सोमनाथ सूर्यवंशीचा खून करणारा पी I Ashok Ghorambar या हरामखोराने नांदेडमधील अक्षय भालेराव प्रकरण याच्याच कारकिर्दीमध्ये घडलं आहे. दोन हजार अठराला भीमा कोरेगावच्या दंगलीचा हाच मुख्य सूत्रधार होता. त्यामुळे अशा जातीवादी हरामखोर पी आयला सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करावी. त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला शासकीय सेवेत समाविष्ट करावे व जे आंबेडकर अनुयायी कोंबिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे ती गुन्ह्याची नोंद ताबडतोब मागे घेण्यात यावी, हीच आमची मुख्य मागणी आहे. धन्यवाद.
परभणीच्या
प्रथम मी दिग्रस तालुका वकील संघटनेचा सचिव या नात्याने शहीद सोमनाथ सूर्यवंशी या संघटनेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच संविधानाचा झालेला अपमान हा संपूर्ण देशाचा अपमान आहे, हा बाबासाहेबांचा अपमान आहे आणि याचा संविधानाचा अपमान करणाऱ्या अशा नराधमास कायद्याने बिलकुल शिक्षा झालीच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी हा कायद्याचा विद्यार्थी होता आणि त्याच बाबासाहेबांच्या साहेबांच्या संविधानाला वाचा फोडण्याकरता उद्या कोर्टामध्ये येऊन पाऊल टाकणार होता आणि त्याच्या या स्वप्न धुळीस मिळवणाऱ्या त्या नराधमास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि वकील संघटनेच्या वतीने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला जेही सहकार्य कायदेशीर सहकार्य लागेल ते संपूर्ण करण्यास आम्ही तयार आहोत. एवढे बोलून.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल वाजवायला विसरू नका आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा Hr Maharashtra. धन्यवाद.